बऱ्याच पालकांना हा प्रश्न नेहमी सतावतो की माझ्या मुलांचा अभ्यास कमी आहे तर मी काय केलं पाहिजे. तर मित्र, किंवा बऱ्याच पालकांना वाटतं की माझ्या मुलांचा अभ्यास कमी आहे, त्याला शाळा जबाबदार आहे, कदाचित शाळेमुळे तो होत नाही. पण मला असं वाटतं की मी अनेक वर्षाच्या अनुभवातून असं सांगू शकतो किंवा केवळ शाळाच जबाबदार नसते किंवा केवळ मुलगाच जबाबदार नसतो, तर आपण पालक म्हणून पण तेवढे जबाबदार असतो. तर कसे जबाबदार असतो, तर एक लक्षात घ्यावा, जेव्हा आपण एकूण <clears throat> मुलगा अभ्यास करत असतो तो अभ्यास करण्याच्या प्रक्रियेला तीन गोष्टीचा त्रिकोण या ठिकाणी जबाबदार असतो. तर या तीन गोष्टी कोणत्या असतात, तर एक असतो शिक्षक, दुसरा असतो विद्यार्थी आणि असतो पालक. या तिघांनी मिळून काही गोष्टी करायच्या असतात आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमुळे मुलगा अभ्यास करायला लागतो. तर तिघांची भूमिका ठरलेली असते. एक असते की एक शिक्षकाची भूमिका असते, नंतर विद्यार्थ्यांची भूमिका असते आणि नंतर पुढं पालकांची पण भूमिका असते. शिक्षकाची भूमिका असते मुलांना समजून सांगणं, शिकवणं, विद्यार्थ्यांची भूमिका असते अभ्यास करणं. तर शिक्षकांची भूमिका आपल्याला लक्षात आली, पालकांची भूमिका आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे की पालकांची नेमकी भूमिका काय असते. तर मित्र, पालकांची भूमिका असते ह्या सगळ्या प्रक्रियेवर वाच ठेवणं आणि आपल्या मुलांना सतत त्या गोष्टी करायला लावणं. तर मग जर पॅरेंट्स आपली भूमिका जर पार पाडणार नसतील तर मग मुलगा या ठिकाणी पाठीमागे राहण्याची शक्यता असते, अभ्यासामध्ये कमी पडण्याची शक्यता असते. तर म्हणून मी माझ्या आजपर्यंतच्या अनुभवातून सांगतो की या तीन गोष्टी जर पालकांनी जर केल्या तर तुम्हाला फक्त पंधरा दिवसामध्ये मुलांच्या अभ्यासामध्ये फार मोठा जवळपास नव्वद टक्के परिणाम झालेला दिसेल. तर ह्या कोणत्या गोष्टी आहेत त्या केलं गरजेचं आहे, त्या करणं गरजेचं आहे पालकांनी, तर ते बघूया आपण. त्यातली पहिली गोष्ट आहे की आपण ही गोष्ट करत नाही, आपण खर्च करतो, काहीही करतो, मोठमोठे क्लासेस लावतो, मोठ्या शाळेत टाकतो, परंतु ही जी बेसिक गोष्ट आहे आपण करतो का, तर अनेक पालक करत नाहीत आणि म्हणून मुलं अभ्यासामध्ये कमी पडतात. तर काय करत नाही आपण बघा. पहिली गोष्ट आहे की आपण मुलांच्या वह्या बघत नाही, कारण मुलांच्या वह्या हा मुलांचा अभ्यासाचा आरसा असतात, तो आरसाच नेमका आपण बघत नाही. तर मग मुलांच्या वह्या बघणं म्हणजे काय केलं पाहिजे, तर पहिली गोष्ट आपण त्याचं अक्षर बघितलं पाहिजे. तुम्हाला माहीत आहे की ज्याचं अक्षर सुंदर असतं त्याचा अभ्यास चांगला असतो. अक्षर हा माणसाचा आरसा आहे हे पण आपण ऐकलेलं आहे, परंतु आपण दुर्लक्ष करतो. म्हणून मुलांचं अक्षर बघा. जर मुलाचं अक्षर चांगलं आहे तर शिक्षकाची अशी एक एक इम्प्रेशन पडलेलं असतं शिक्षकाच्या मनात की जो मुलगा अक्षर चांगलं काढतो तो अभ्यास करतो आणि अशा मुलांकडे शिक्षकाचं लक्ष पण जास्त असतं. म्हणून तुमच्या मुलाचं अक्षर कसं आहे याच्याकडे तुम्ही लक्ष देण्यासाठी त्याची वही बघितली पाहिजे, है ना. जो मुलगा नियमित अभ्यास करतोय, जो लिहितोय त्याचं अक्षर चांगलं येणारच आणि जो मुलगा अभ्यास करणार नाही त्याचं अक्षर खराब येणारच. हा माझा अनुभव आहे. म्हणून अक्षर बघा.
दुसरी गोष्ट बघा, टीचर्सचे रिमार्क बघा. तुमच्या वहीमध्ये, तुमच्या मुलांच्या वहीमध्ये टीचरने काय रिमार्क दिलेत, काय शेरे दिलेत, काय लिहिलंय हे बघत चला. याची दोन गोष्टी होतील की जर तुम्ही हे बघायला लागलात तर मुलगा देखील त्या चुका परत करणार नाही. किंवा काही टीचर जर रिमार्क देत नसतील आणि टीचरला कळालं की या मुलाचे आई-वडील की वह्या बघतात आणि त्यांना अपेक्षा आहे की आपण रिमार्क दिले पाहिजे, तर टीचर पण रिमार्क द्यायला लागतील आणि ते तुमच्या मुलांकडे विशेष लक्ष द्यायला लागतील. म्हणून तुमच्या मुलाच्या अभ्यासामध्ये फरक. आणि जर रिमार्क दिले असतील तर त्याला रिप्लाय देत चला, किंवा टीचर रिमार्क देत नसतील तर तुम्ही लिहा की माझ्या मुलांचं हे हे करणं गरजेचं आहे. याच्यामुळे टीचर्स देखील तुमच्या मुलाच्या वहीमध्ये उत्तरं द्यायला लागतील, रिमार्क द्यायला लागतील. फार महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. तिसरं, आपली मुलं होमवर्क करतायत की नाही हे तुम्ही बघत चला. टीचर्स मुलांना होमवर्क का देत असतात, तर आपण वर्गामध्ये जे शिकवलं आहे ते मुलं आपण वर्गामध्ये जे शिकवलं आहे ते मुलं घरी करतायत का, त्यांना समजलं आहे की नाही, याच्यासाठी टीचर्स होमवर्क देत असतात. म्हणून तुम्ही आपली मुलं होमवर्क करतायत की नाही, जर समजलं असेल तर ते होमवर्क करतील, नाही समजलं तर करणार नाहीत. म्हणून होमवर्क देखील आपण चेक केला पाहिजे, बघितलं पाहिजे. ही पुढं दुसरी गोष्ट अजून काय आहे की त्याच्या वहीमध्ये बघा की नेमकं वर्गामध्ये टीचर्स, सर, मॅडम काय शिकवत आहेत हे बघा तुम्ही त्याच्या वहीमध्ये बघा, आणि हे काय शिकवत आहेत आणि ते का शिकवत असतील याचा अंदाज काढत चला. मुलासोबत चर्चा करा की हे का शिकवत आहेत. याच्यामुळे काय होईल की मुलगा अभ्यास करायला लागेल आणि मुलाला असे वाटेल की आपल्याला जे शिकवलं जातं आहे त्याच्यावर आपल्या आईवडिलाचं, आईबाबाचं लक्ष आहे आणि म्हणून मुलगा अभ्यासाला लागेल. किंवा ते का महत्त्वाचं आहे हे जर तुम्ही तुमच्या मुलांना कोणत्याही शब्दामध्ये, कोणत्याही भाषेमध्ये, तुम्हाला त्यातलं तुम्ही तज्ज्ञ असावं असं काही नाही, तुम्हाला ज्या पद्धतीने सांगता येईल मुलांना किंवा ज्या भाषेमध्ये, ज्या लेवलने सांगता येईल ते तुम्ही सांगत चला. याच्यामुळे मुलगा सजग होईल आणि तो वर्गामध्ये पण लक्ष द्यायला लागेल. म्हणून चौथी गोष्ट करा की टीचर काय शिकवत आहेत याच्यावर चर्चा करा आणि ते का शिकवत आहेत याची पण चर्चा करा. याचा चांगला परिणाम तुम्हाला पुढच्या पंधरा दिवसामध्ये झालेला दिसेल. या गोष्टी केल्या पहिली पहिल्या गोष्टीमध्ये. आता दुसरी एक महत्त्वाची बाब आहे ती पालकांनी केली पाहिजे, ती आहे टीचरसोबत संवाद करा. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की तुमच्या मुलाचे जे काही शिक्षक आहेत, मॅडम आहेत, ज्या ज्या विषयाचे आहेत त्यांच्यासोबत तुम्ही नियमित संवाद ठेवला पाहिजे. मगाशी सांगितल्याप्रमाणे तो वह्याच्या माध्यमातूनही संवाद करता येईल. दुसरी गोष्ट आहे, तुम्ही डायरेक्ट शाळेमध्ये, क्लासमध्ये जाऊन देखील टीचरसोबत संवाद केला पाहिजे. काय संवाद केला पाहिजे, काय बोललं पाहिजे सरांसोबत, काय चाललंय काय नाही असं नाही बोललं पाहिजे. तर काय बोललं पाहिजे, तर माझा मुलगा लक्ष देतो का तुमच्याकडे वर्गामध्ये शिकवत असताना, किंवा सर शिकवत असताना माझा मुलगा तुम्हाला प्रश्न विचारतो का, हे पण बघितलं पाहिजे. किंवा सर तुम्ही जे फळ्यावर लिहित आहे, बोर्डवर लिहित आहे, तो माझा मुलगा वहीमध्ये लिहून घेतो का, उतरतो का. याच्यामुळे काय होईल तर सरांना देखील तुमच्या मुलाकडे लक्ष द्यावं लागेल, विशेष लक्ष द्यावं लागेल, त्याच्या वहीमध्ये बघावं लागेल, है ना.
किंवा अजून तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकता की माझा मुलगा वर्गात गोंधळ घालतो का? जर गोंधळ घालत असेल तर तुमचा मुलगा हा प्रश्न तुम्ही सरांना विचारल्यामुळे गोंधळ घालणार नाही, लक्षात घ्या. किंवा जर घालत असेल वर्गामध्ये तर शिक्षक त्याला दबाव टाकतील की बाबा तू गोंधळ करू नको, तुझ्या पालकांचं विशेष लक्ष आहे. म्हणून या हा देखील प्रश्न तुम्ही याचा देखील चर्चा तुम्ही सरांसोबत केली पाहिजे. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की ती आहे की मुला माझ्या मुलांचं लक्ष विचलित होतं का? आता हे एज्युकेशनल सायकोलॉजीमध्ये हे स प्रत्येक शिक्षकाला माहीत असतं की प्रत्येक सहाव्या सातव्या मिनिटाला मुलाचं लक्ष विचलित होतं. कितीही चांगले सर शिकवणारे असले तरी मुलगा हरवून जातो. आणि मग तुमचा जर मुलगा हरवून जातो का, किंवा सर पूर्ण लक्ष माझं तुमच्या माझ्या मुलाचं तुमच्याकडे असतं का, असं जर विचारलं तर इथून पुढे जर सरांचं लक्ष नसलं तरी तुमच्या मुलांकडे सर लक्ष द्यायला लागतील आणि आपल्या मुलाची काय अडचण आहे तुमच्या लक्षात येईल. अजून एक आहे की तो थकलेला असतो का, असा पण प्रश्न विचारा. कारण काय होतं की मुला मुलगा वर्गाच्या बाहेर असताना जर जास्त खेळत असेल, जास्त उन्हाळक्या करत असेल किंवा आहार जर घेत नसेल व्यवस्थित तर तो वर्गामध्ये थकतो आणि तो मग थकल्यामुळे काय होतं, त्याचं सरांकडे लक्ष लागत नाही. याच्यावर पण तुम्ही त्याची उत्तरं शोधली पाहिजे, याच्यावर तुम्ही सरांकडून माहिती घेतली पाहिजे. आता हा एक फार मोठा मोठा मुद्दा आहे की सर अभ्यासाच्या व्यतिरिक्त माझ्या मुलामध्ये एक कोणत्या गोष्टीमध्ये कल आहे. बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याला अशा अनेक गोष्टी माहीत नसतात की जे मुलगामध्ये गुण असतात आणि ते सरांना माहीत असतात आणि ते पण आपण सरांकडून माहिती घेतलेलं पाहि घेतली गेली पाहिजे. किंवा काही अवगुण पण असतात की जे आपल्याला माहीत नसतात पण सरांना माहीत असतात, ते पण आपण सरांना विचारले पाहिजे. याच्यामुळे काय होतं की आपल्याला आपल्या मुलामध्ये सुधारणा करायला सोपं जातं. आणि याची माहिती तुम्ही घेत आहेत ही गोष्ट तुमच्या मुलांना कळाली तर त्या गोष्टीवर तो मुलगा फोकस करून अवगुण असतील तर दुरुस्त करेल आणि गुण असतील तर त्याच्यामध्ये तो अजून डेव्हलप करेल. किंवा सरांना पण देखील कळायला लागलं की याचे पालक असे असे प्रश्न विचारतात तर ते सर देखील तुमच्या मुलाकडे मुलींकडे वर्गामध्ये विशेष लक्ष देऊन त्याच्याकडून ह्या सगळ्या गोष्टी गुण आणि अवगुण याच्यावर ते काम करून घेतील. म्हणून मला असं वाटतं की या दोन गोष्टीवर तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. आता तिसरी गोष्ट महत्त्वाची आहे ती आपण ही मुलाच्या सायकोलॉजीबद्दल आहे की प्रत्येक पालकाने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. काय लक्ष दिलं पाहिजे की घरी ज्यावेळेस तुम्ही चर्चा करत असता, मुलांसोबत बोलत असता, तेव्हा त्यांना तुम्ही शिक्षणाचं महत्त्व सांगितलं पाहिजे. तुम्हाला माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराज घडले आपण असं म्हणतो तेव्हा ते का घडले याचं बेसिक जर उत्तर आपण शोधायला जातो तर त्यांना जिजाऊंनी रामाच्या व श्रीकृष्णाच्या गोष्टी सांगितल्या होत्या आपण असं म्हणतो आणि म्हणून त्यांचीपासून प्रेरणा घेऊन ते घडले असं आपण म्हणत असतो. तसं आपण आपल्या मुलांना देखील शिक्षणाचं महत्त्व सांगितलं पाहिजे की बाबा तू जर असा अभ्यास केलास तर तू पुढं चालून मोठा होशील हे सांगितलं पाहिजे. थोडक्यात काय तर मुलांना आपण प्रेरणा दिल्या पाहिजे, प्रेरणा दिल्या पाहिजे. जसं की आपण म्हणतो की ए पी जे अब्दुल कलाम लहानपणी पेपर विकायचे, परंतु शिक्षणामुळे ते एका देशाचे राष्ट्रपती बनले, आपल्या देशाचे राष्ट्रपती बनले, एक फार मोठी व्यक्ती बनले, की एक शास्त्रज्ञ बनले. ते कशामुळे शक्य झालं? तर ते शिक्षणामुळे शक्य झालं. अशा आपण अनेक गोष्टी आपल्या मुलांना सांगू शकतो आणि त्यांना आपण इन्स्पायर करू शकतो, प्रेरणा देऊ शकतो, है ना. म्हणून शिक्षण किती महत्त्वाचं आहे हे आपण वेगवेगळ्या उदाहरणाच्या माध्यमातून आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे. ह्या दोन गोष्टी देखील आपण या मुलांच्या सायकोलॉजीचा विचार करून आपल्या मोडक्या तोडक्या भाषेमध्ये आपल्या पद्धतीने आपण समजून सांगितलं तर मुलगा अभ्यासाबद्दल फार सिरियस होतो. आता ही तिसरी जी गोष्ट आहे मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या घरामध्ये जे सुख दुःखाचे असतात, अडचणी असतात, आपल्या घरातले भांडणं असतील, तंटे असतील, तर याच्यापासून आपल्या मुलांना आपण दूर ठेवलं पाहिजे. कारण का, याचा जर विचार तुमचा मुलगा क्लासमध्ये जर करायला लागला तर त्याचं लक्ष जे सर शिकवणार आहेत त्याच्याकडे राहणार नाही, तर तो सतत आपल्या घरामध्ये जे चालू आहे त्याचा विचार करेल. म्हणून कोणत्याही पालकांनी आपल्या मुलांना सुखदुःखापासून दूर ठेवलं पाहिजे, घरातल्या अडचणीपासून दूर ठेवलं पाहिजे, घरातल्या संकटापासून दूर ठेवलं पाहिजे आणि त्याला मुक्तपणे शिकू दिलं पाहिजे. तर हे एक मला तुम्हाला सांगणं आहे की याच्यापासून तुम्ही सावध राहा. आता जर मुलं तुमचा अभ्यास करताना जर कमी पडत असतील तर त्यांना तुम्ही बरेच जण यांना काय म्हणतील की तुम्ही मुलांना बक्षिसाचं आपण त्याला प्रलोभन म्हणतो की आपण मुलांना प्रलोभनं दिली पाहिजे. अनेक जण म्हणतात की प्रलोभनं चुक चुकीचं आहे, परंतु एक लक्षात ठेवा की जर समजा छोटी मोठी प्रलोभनं दिली तर तो मुलगा त्या प्रलोभनाला त्याच्यातून मिळणाऱ्या आनंदापायी अभ्यास करायला लागतो. प्रत्येक गोष्ट माणूस काही ना काहीतरी मिळवायचं असं म्हणूनच करत असतो. आपण नोकरी करतो तर आपल्याला पैसा हवा म्हणूनच आपण नोकरी करतो ना. तर मुलांना अभ्यास का करायचा आहे आणि त्यातून काय मिळणार आहे हे जर त्याला साध्य जर त्याच्यासमोर जर असेल तो अधिक जोमाने अभ्यास करतो. तुम्ही तुमच्या मुलाला म्हणा की अरे तुला पुढच्या मार्क पुढच्या एक्झाममध्ये जर तू वीस मार्क मिळवलेस ना तर तुला मी हे हे करणार आहे, आपण इथं तुला फिरायला नेणार आहेत, याच्यामुळे तो मुलगा अधिक जोमाने अभ्यास करेल. म्हणून छोटे मोठे प्रलोभन मला असं वाटतं की तुम्ही त्या मुलांना दिलीच पाहिजे किंवा त्याला बक्षिसाचं म्हणलं पाहिजे तुला मी हे बक्षीस देईल तू जर चांगले मार्क मिळवलेस तर. तर असं जर तुम्ही करायला लागलात तर बघा चांगल्या पद्धतीने मुलं अभ्यास करायला लागतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि शेवटचा मुद्दा आहे की आपल्या मुलांचे वर्गामध्ये क्लासमध्ये कशा प्रकारचे मित्र आहेत, अभ्यास करणारे मित्र आहेत का गोंधळ करणारे मित्र आहेत, अभ्यासापासून आपल्या मुलाला दूर घेऊन जाणारे मित्र आहेत का, याच्याकडे पण लक्ष द्या. कारण काय होतं की जरी तुमचा मुलगा हुशार असला आणि मित्र मात्र जर गोंधळ करणारे असतील तर ते तुमच्या मुलांना अभ्यासापासून दूर घेऊन जाऊ शकतात. म्हणून आपल्या मुलाला नेहमी असं सांगा की जी मुलं अभ्यास करणारे आहेत अशा मुलांच्या जर संगतीमध्ये राहिला तर त्यांच्यामुळे आपल्या मुलाला देखील प्रेरणा मिळून तो अधिक अभ्यास करायला लागेल. असं मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही जर सतत लक्ष ठेवायला लागलात आणि उद्यापासून जर सुरुवात केली तर बघा येत्या पंधरा दिवसामध्ये तुमचा मुलगा नक्कीच अभ्यासामध्ये प्रगती केलेला तुम्हाला दिसणार आहे. मला तुम्हाला हे माझ्या अनुभवातून सांगायचं होतं. मित्र हो, पालकजन हो, तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, पुढचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला अजून बघायला मिळेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच आवडला असेल किंवा फायद्याचा वाटत असेल तर तुमच्या मित्रांना, पालक, आपल्या नातलगांना पाठवा, म्हणजे त्यांच्याही मुलांचा फायदा होईल. एवढं मला तुम्हाला सांगायचं आहे, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.